मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेला आहे, अटी वाचा, त्याच्यानंतरच मला कॉल करावा. अन्यथा विनाकारणचा कुणीही त्रास देऊ नका, ही तुम्हाला माझं नम्र विनंती आहे. एक प्रश्न 20 वेळा जर विचारायचा असेल तर स्क्रीनशॉट काढूनच मला विचारा मित्रांनो, नाहीतर मला कॉल नसला केला तरी काही प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम हा तुमचा आहे, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. ज्याला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवा असेल त्यांनी कमेंट करा. 2-3 दिवसात व्हिडिओ येणार म्हणजे 100% येणारच, आणि ते बी रिअल व्हिडिओ येणार मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, सतत एक प्रश्न विचारणारा व काही लोक विचारतात, ह्याचं कारण काय आहे दादा? जसं की देवीचा किंवा देवाचा पाच पावली कार्यक्रम तुम्ही पाहिलाच असेल. कोणाकोणाची गेनमाळ करताना, कोणाचं जागरण गोंधळ करताना पाच पावले आपल्याला करावंच लागते. ह्याच्या मागचं कारण काय आहे तुम्हाला हे माहिती आहे का? नसेल तर मित्रांनो 100% तुम्ही खऱ्या व्हिडिओवर आले आहेत. ह्याच्यावरचं मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. ह्याच्यावरचं टॉपिक तुम्हाला मी छेडून सांगणार आहे. शोध अस्तित्वाचं हे चॅनल काहीतरी नवीन घेऊन येत असतं, जेणेकरून ज्या यूट्यूब चॅनलवाल्याने कुणीही दिलं नाही तसं आपण हे विषय छेडायचं काम करत असतो. ते म्हणजे आजही विषय आहे आपण असा की देवीचा किंवा देवाचा पाच पावले काढणे म्हणजे काय व सर्व देवी देवतांना हे काढतात का, ह्याचे काय परिणाम आहेत, कशासाठी काढला जातो, हा प्रश्न तुम्हाला सतत न पडलेला असतो. तर मित्रांनो, कसं असतं, ज्याची कोणाची गेनमाळ असते किंवा मोठा कार्यक्रम करायचा असतो, काळूबाई असो, अंबाबाई असो, सप्तशृंगी असो, नऊ रूपामधले कुठलीही देवी असो किंवा कुठलाही देव असो, जसं खंडोबा असो किंवा ज्योतिबा असो, म्हस्कोबा असो, म्हसोबा असो, वेताळ असो, हे काय असतं जेव्हा पाच पावलं आपण चालतो, जसं की असं मित्रांनो म्हणतात की पाऊस पाऊल काढणं म्हणजेच की देवाला निमंत्रण देणं. जसं की मित्रांनो आपण पाहिलं असेल बऱ्याच वेळा जे काय काय लोक काळूबाईची गेनमाळ करायची असो किंवा अंबाबाईची करा असो, थाटामाटात करतात, डीजे वगैरे काय काय लोक आणतात, नाचत गाचत पोत्रात आपलं पोत खेळत वगैरे आणतात. मित्रांनो, जेव्हा तुम्ही डीजे वगैरे आणता किंवा मिरवणूक काढता, हे आपला मनातली इच्छा झाली, हे आपली जे काय म्हणतात ना त्याला हौस झाली. पाच पावलं म्हणजे तुम्ही देवाला निवता देताय, म्हणजे की पोत खेळणं, गाणे म्हणत जाणं किंवा पाच पावले थांबून तिथं शेणानं सारवून घेणं, आठ दगड पूजणं व त्याला मानपान देणं, जसं की आठ दगड पूजून त्याला मानपान देणं, चाळी चुळी काय असेल ते तिचं ओटी भरणं, त्याच्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य करणं, भाजी भाकर किंवा मेथीची भाजी किंवा हे देवीचे पाची पकवान आपण देवीला तिथं अर्पण करतो. त्याच्यात नंतर एक राखणदार म्हणून आपण बसवतो बघा. बरं एकदा तुम्ही पाहिले असेल की एक दगड घेतला जातो किंवा दोन दगड घेतले जातात, त्याला टोपी सेलार मुंडास वावला जातो आणि त्याला नैवेद्य म्हणून अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात हा नैवेद्य दाखवला जातो. मित्रांनो, ह्याचं कारण असं असतं की जेव्हा तुम्ही पाच पावली चालताय कुठल्याही देवींना किंवा कुठल्याही देवी देवांना जर चुकून मुकून बोलवायचं राहिलं असेल तेव्हा हे पाच पावलं जातं मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जसं की विनाकारण देव मोकळा नाहीये मित्रांनो की तुम्ही बोलवलं नाही तर यायला. आपण जेव्हा देवाकडे जातोय, देवाला बोलून आणतोय आपण घरापासून, म्हणजे देव हा घरच्या बाहेरातून आपण आणतोय त्यांना बोलून, म्हणजे त्यांना एक प्रकारचा आपण नेवत्ता देतोय या म्हणून. किंवा माझ्या कार्यक्रमाला कुठल्या देवी धर्माला काही देवींना राहायचं विसरून जातं, म्हणून आपण हे पाच पावले काढून तिथं पूजलं जातं, त्याची पूजा करून त्याला घरी आणण्याचा एक आपला छोटा मोठा प्रयत्न असतो. परत तिथं आरती करतात, आपली मूर्तीच्या डोक्यावरचे ते खाली घेऊन तिथं आरती वगैरे करतात, जेणेकरून मित्रांनो आराधी बाया असते ते कोणाचं जर काय कोणाची गादी असते, कोण मोठे गुरुवारी असतात, गादी धारक असतात, त्यांना आपण बोलण्यासाठी राहिलं चुकून मुकून राहिलं मग ते मग आपण त्यांना एक शब्द राहतो की बाबा मी पाच पाऊल काढलं होतं त्याच्यामुळं ना काय विषय नाही. मग जे आराध्य असतं ते समजून जातं, मोठे गादीधारक असतात ते, की पाच पावलं काढणं म्हणजेच माझ्या देवीला व मला ही नेवता दिल्यासारखं झालं. मित्रांनो, समजा आपण कुणालाही टीका लावायला किंवा हळद कुंकू घेऊन जातो परडीला मान देण्यासाठी, तेव्हा आपण तिला मान देतो, मग आपले पट्टे परडे आपल्या घरामध्ये परडे भरण्यासाठी ते परडे आपल्याकडे येत असते. तसंच देवांचं असतं मित्रांनो, पाल पावली जेव्हा आपण काढतो कुठल्या देवा धर्माला राहिलेला काय बोलून असतं हे आपण देवाकडे धाडून असतं आणि तिथनंच आपण पाच पावले करून देवाला आपल्या घरामध्ये स्थापित केलं असतं. ज्यांची कोणाची मूर्ती असो किंवा टाक असो, वेताचे काटे असो, एकशे वयाचे घुंगराचे काटे असतो, चाबूक असो, वडखडा असो, या गोष्टी आपण जेव्हा बाहेरून पूजा करून येतो त्याला पाच पावले काढणं असे म्हणतात. परत आरतीचा गजर होतो, काय काय येताना काय काय बाण खेळत वगैरे येतात, गाणे म्हणत येतात आराधी बाया. तर मित्रांनो, देव रिकामी नाही आहे कुणाच्या पण घरी बिना बोलवता यायला, तुमची भक्ती बघून देव येत असतो. म्हणून आपण हे मानपान म्हणजे हे पाच पावले प्रत्येक धर्मामध्ये हे काढलं जातं. आणि हिंदू धर्मामध्ये जो देवी धर्म कोणी आणत असेल किंवा जागरण गोंधळ करत असेल तर पाच पावले हा काढतात म्हणजे काढतात, जेणेकरून त्या देवीला आपण नैवेद्य म्हणजे तिथनं आपण देवी आपल्या घरी आणतो, हे मात्र लक्षात ठेवा. डायरेक्ट देवी आपल्या घरी येत नाही की आपण याला असं सांगत असतो की माझ्या घरी तुम्ही यावं, काय कार्यक्रम ठेवला असेल त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं म्हणून आपण हा पाच पावले काढला जातो. आणि ही परंपरा खूप जुनी आहे, रूढी परंपरा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आणि असं नाही की मित्रांनो प्रत्येक गोष्टीला की तुम्ही एखादा पिंपळाकडचा राखणदार आणला आहे किंवा झाडाकडचा असो, चेडा गोटा असो, राखणदार असो, शिपाई असो, त्याला सगळ्यांना मानपान आपण बाहेरच देतो, तिथनंच त्याला आपण घरी घेऊन येत असतो. म्हणजे देवीचा राखणदार, त्याला कोंबडा वगैरे त्याच्या त्याच्या पद्धतीने कापत असतात मित्रांनो. माझं म्हणणं एवढं असतं की पशु हत्या नका करू, पण काही लोकांना काही देवांना हे लागतंच, पण त्यांच्या त्यांच्या मनानं त्यांच्या त्यांच्या हिशोबानं चालू द्या, आमच्या ह्याच्यात काय हे नाही आहे. पण ज्यांनी कुणी गेरमाळ करताना बळी द्यावं का, त्याला बळी द्यावा लागतोच का? तर मित्रांनो ह्याच्यावरती मी ह्याच्यानंतर नेक्स्ट टॉपिकवर मी हे व्हिडिओ बनवणार आहे की बळी किती प्रकारचे असतात हे लक्षात ठेवा मित्रांनो. यूट्यूब चॅनलवाल्यांनी कुणीही सांगितलं नाही की बळी हे किती प्रकारचे असतात की जेणेकरून ते बळी दिल्यानंतर सगळे देव दैत्य ही शांत होऊन जातील. असे 4 बळी किंवा 5 बळींचे नावं घेणार आहे मित्रांनो, जेणेकरून ते तुमच्याकडनं पण झालं पाहिजे की कशा प्रकारे बळी दिला जातो व काय असेल ग्रंथामध्ये वाचून वगैरे काय असेल अभ्यास करून आपण त्या तुमच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कळलाच असेल की मित्रांनो 5 पावले का काढलं जातं. मित्रांनो आजकाल समजा जर मला कोणाला सवासणी बाया मी जरी ठेवल्या, त्यांना जेव्हा मी हळदी कुंकू घेऊन जाईल तेव्हाच ते सवासीन राहत असतात, किंवा मी फोन करून त्यांना आग्रह केलं तर ते राहत असतात मित्रांनो. तसंच देवाचं असतं तर देवाला तुम्ही आणत असाल तर राहिल्या कुठल्या बहिणी असतील, बहीण भाव असतात त्यांचे देवादेवांचे, तर त्यांना आणण्यासाठी व त्यांना एक मान देण्यासाठी, सन्मान देण्यासाठी आरती वगैरे करून मानपान देऊन आपण बाहेरून 5 पावलं बसून चालून आपण त्यांना घरी व कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हा असे सांगून आपण त्यांना आणलं जातं. कोण कोणाच्या घरी जायला किंवा देव कोणाच्या घरी जायला सोपा खेळ नसतो मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही बोलवसाल, आग्रह करसाल, तुमची भक्ती बघून हा देव तुम्हाला शक्ती देत असतो आणि मग तुमच्याकडे येत असतो, हे मात्र लक्षात ठेवा मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, इतरांनाही करू द्या, खरं काय आणि खोटं काय. एक बारीक ना बारीक गोष्टीवर मी व्हिडिओ बनवत असतो, कारण काही गोष्टी अशा असतात मित्रांनो की ह्याचं इंटरनेटवर ही माहिती नसते, पुस्तकात कुठल्या ग्रंथात ही माहिती नसते. असे आपण माहिती देण्याचे कार्य करत असतो, जेणेकरून लोकांना कळलं पाहिजे की 5 पावले काय असते, बळी कुठल्या प्रकारचा दिला जातो. आणि मी बळीवर एक व्हिडिओ पण बनवला आहे मित्रांनो. असेच अजून रोमांचक व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा खरी माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि तुमच्या मनातले कुठलेही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याच्यावर आपण निवारण करून व्हिडिओ बनवण्याचं कार्य मात्र आपण करूया आणि खरी माहिती या जगाला सांगूया, हे मात्र लक्षात ठेवा. तुम्हाला मला साथ द्यायचे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. कोणाला जरी माझ्यासोबत बोलायचं असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल, कारण मित्रांनो प्रॉब्लेम हा तुमचा आहे. हा विषय, हा टॉपिक तुम्हाला आज कळलाच असेल मित्रांनो की 5 पावली काय घेतात. मित्रांनो कुठलाही पंथ असू दे 5 पावली घेतो, आगोरीही पंथ असू दे 5 पावली घेतो म्हणजे घेतो, किंवा नाथपंथ असू दे 5 पावली घेतो म्हणजे घेतो. प्रत्येक ह्याला 5 पावली घेतलं जातं, कारण देवी देवांना आपण मानपान देऊन त्यांना घरी आणण्याचं किंवा कुठली सिद्धी प्राप्त करण्याचं आपण त्यांना घरी आणण्याचं हे नेवता देत असतो. जसं की लग्नाला आपण जसं की म्हणतो माझ्या लग्नाला या, किंवा त्यांना पत्रिका पाठवतो, तसेच एक प्रकारचं असतं मित्रांनो की देवाला आपण निवेद वगैरे देऊन मानपान देऊन त्यांना आपल्या घरी आणण्याचं त्यांना सांगत असतो. व हे परंपराच आहे मित्रांनो, हे परंपरा कोणी तोडू शकत नाही. काही वेळेस तुम्ही बघितलं असाल रस्त्यावर जाताना किंवा डीजे लावलेलं ढोला, जे आपला एक प्रकारचा एक म्हणजे की आपला उत्साह झाला, एक मनातली इच्छा झाली की आई साहेब मी तुला वाजवत गाजवत नेतो, पण नीती नियमानं हे पाच पावले हे नीतिनियमानं असतात म्हणजे असतात. बाकीचं मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत कळलंच असेल की पाच पाऊल कशाला म्हणतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करायचं मात्र विसरू नका. व कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. बळी हा किती प्रकारचा असतो हा टॉपिक 2 मध्ये मी लवकरात लवकर घेऊन येणार आहो की बळी किती प्रकारचा असतो. एक बळी मी मित्रांनो सांगितला होता की कवळाचा एक बळी दिला जातो, देवाला असो किंवा त्यांच्या दैत्यांना असो. तर मित्रांनो राखणदारांना अजून किती प्रकारचे बळी चालतात हेही मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या डोक्यामध्ये हा प्रकाश मात्र पडला पाहिजे व तुमच्या एक पिढीला पशु हत्या थांबण्यासाठी हे माझा उपाय सक्सेसफुल ठरणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, इतरांनाही कळू द्या आणि टॉपिक 2 बघायला मात्र विसरू नका. जय धावजी मालक, जय काळेश्वरी.